नमस्कार, मी प्रिया मुळे, मोबाईल नंबर 9158834520 तुमच्यापुढे सादर करते एक एकपात्री नाट्याविष्कार टेक्नोसॅव्ही सावित्री. सुरू करते. चला, ऑनलाईन मीटिंग सुरू झाली. Hello parents, I am class teacher of 7E. अजून सगळे जॉईन होत आहेत, तर आता आपण वाट बघूया. एक आजी दिसत आहेत. नमस्कार आजी, कोणाच्या आजी तुम्ही? म्या? अगं म्या तुझी बी आजीच. मी savitribai phule, ओळखलं का? अगं म्या बी तुझ्यासारखी शिक्षिकाच होते. पुण्यामध्ये पहिली पहिली पोरींची शाळा सुरू केली होती भिडेवाड्यामध्ये, ओळखलं? आता तुम्ही बी पहिल्यांदाच ते ऑनलाईन बिनलाईन काय ते शिकवताय ना, म्हणून तुमचं मनोबल वाढवायला आली आहे मी. काय? The great Savitribai Phule? I can not believe it. खरंच? वय ग, मीच ते. आमच्या वेळेस खूप सामाजिक बंधनं होती, पण मला बळ दिलं माझ्या धन्यानी. आता या लॉकडाऊनमध्ये तुम्ही बी पोरांना शिकवायला काय काय नवीन नवीन धडपड करताच की. काय सांगू तुला पोरी, तुमचं कसं आता लॉकडाऊन चालू आहे की नाही, करोनाचं संकट आलं आहे, तसं माझ्या वेळी माझ्या काळी आमच्या समाजाला अज्ञानीपणाचं, करंटेपणाचं, काय म्हणतात ते इन्फेक्शन की काय ते झालं होतं. पोरगी शिकली की प्रगती होईल आणि पुरुषाच्या विद्वत्तेची महती कमी होईल अशी त्यांना भीती वाटायची, म्हणून ते पोरींना शिकूच द्यायचे नाहीत. होय, बरोबर आहे तुमचं. म्हणजे thanks to you, तुमच्यामुळे आम्हाला ज्ञानाचं अफाट भंडार खुलं झालं आहे. म्हणजे आजच्या भाषेत म्हणायचं झालं ना, तर तुम्ही जो जिद्दीपणाचा मास्क लावून घराच्या बाहेर पडलात, अंगावर शेण फेकलं जात असताना तिरस्कार आणि घृणा यांच्याशी तुम्ही सोशल डिस्टन्सिंग पाळलत, अज्ञानाच्या करोनावर तुम्ही मात केलीत आणि शिक्षणाची इम्युनिटी मिळवली. आता आम्ही पण सावित्रीच्या लेकी तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून पुढं जाणार आणि शिक्षणाचा वसा असाच सुरू ठेवणार. वय ग, शब्बास. अगं माझ्या वेळेस काय पाटी, पेन्सिल, खडू, फळा एवढंच होतं, पण आता तुम्ही किती नवीन नवीन आयुधं वापरता पोरांना शिकवायला. ते mobile, laptop, digital, internet, log in, आलाना फलाना, बाया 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 बाया, हुशार आहात ग. आता मला काय म्हणायचं आहे, या संकटाचं सोनं होऊ दे. हे ऑनलाईन शिक्षण खेडोपाडच्या पोरांपर्यंत पोचवा. होय आजी, आता आमचा पण तोच प्रयत्न असणार आहे. खरं सांगू का ना, आधी लॉकडाऊनची मजा आली, मग नंतर कंटाळा आला, मग नंतर हे ऑनलाईन ट्रेनिंग शिक्षणाचं एकदम टेन्शन आलं. पण आता तुझ्याशी बोलल्यामुळे मनाला कसं हलकं वाटतंय. अगं तुझ्या वेळचं सामाजिक लॉकडाऊन ते किती दुष्ट जुलमी होतं, पण त्याच्यावर तू कणखरपणे मात केलीस. मी पण ठरवलं आहे आता या लॉकडाऊनचा उपयोग करून आपण आत्मनिर्भर व्हायचं.
होणार ग होणार. अगं तुम्ही रणांगणी आहात. आता ते पोलीस, डॉक्टर, सफाई कामगार घराच्या बाहेर पडून करोनाच्या विरुद्ध युद्ध लढतायत आणि तुम्ही शिक्षक वर्ग घरात बसून विद्यार्थ्यांसाठी करोना योद्धा झालाय. अगं त्यांच्या आयुष्यात ज्ञानाचा दीपक तेवत ठेवलाय. किती मोठी गोष्ट आहे ही. मी सांगते, यावेळचा शिक्षक दिन एकदम खास असणार आहे. सगळ्यांना तुमचा आदर आणि अभिमान आहे. मी 19व्या शतकातली क्रांतीज्योती सावित्री होते, पण तुम्ही 20व्या शतकातल्या टेक्नोसॅव्ही सावित्री म्हणून ओळखलं जाणार आहे बरं का. धन्य झाले मी. आजी कुठे गेली? या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. वंदन तुझला करीते मी कर जोडून आता, तुझ्या चरणी झुकता राहो तुमचा आमचा माता. धन्यवाद.